नमस्कार, मी Jui Gogri म्हणजेच Mulgi Pasant Aahe या मालिकेतील तुमचीच लाडकी श्रावणी आणि इशिता. सो आता Mulgi Pasant Aaheच्या सेटवर म्हणजे माझ्या ताईचं आणि श्रेयस भाऊजींचं लग्न होणार आहे. सो त्याची हळद आम्ही अ, साजरी करतोय. सो आता खूप मज्जा येते. त्याच्या पुढे हे लोक सांगतील, म्हणजे मी जास्त बोलणार नाही.
सो आज आम्ही छान या हळदीच्या गेटअपमध्ये आहोत. तर बऱ्याचदा म्हणजे असा बघताना असा प्रश्न पडला असेल की हळद आहे आणि आम्ही अशा पिंक आउटफिट्समध्ये का? तर आम्ही छान एक कॉन्ट्रास्ट थीम केली आहे, ज्यात मी आणि श्रेयस अ, या पिंक आउटफिट्समध्ये आहोत आणि इतर घरातली सगळी मंडळी येल्लो आउटफिट्समध्ये आहेत. सो गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही आम्ही लग्नाचा सिक्वेन्स शूट करतोय. मेहंदी झाली आहे, फायनली आज हळदीचा दिवस आलाय आणि आम्ही सगळे हळद एन्जॉय करायला रेडी झालो.
संग्रामचं तर कसं माहोल आहे इथला सेटवरचा आणि कशी शूट म्हणजे शूट वगैरे कसं होणार आहे?
खूप धमाल माहोल आहे, कारण जनरली सेटवर असा काही समारंभ असला की सगळेच एक्सायटेड असतात, कारण सगळे आर्टिस्ट एकत्र असतात आणि फार असं कोणाला काही इंटेन्स सीन्स किंवा इमोशनल ड्रामा नसतो, त्यामुळे सगळे मेंटली पण रिलॅक्स असतात की खूप काही पाठांतर करायचं आहे किंवा असा काही स्ट्रेस नसतो आणि सगळे मजेच्या मूडमध्ये जास्त असतात.
हम्म.
फेस्टिव्ह काही शूट असलं की अं, मध्ये सगळ्यांना थोडा थोडा वेळ मिळत असतो मजा मस्ती करायला, त्यामुळे आम्ही सगळेच आठवड्याभरापासून एक्सायटेड आहोत की सगळे सगळे येणार आहेत. आणि शिवाय इंटिग्रेशन सुरू आहेत, सन मराठीवरच्या दुसऱ्या शोजमधले पाहुणेही आमच्या घरी येत आहेत, आमच्या समारंभांना हजेरी लावत आहेत, त्यामुळेही आम्हाला फार मजा येते.
हो.
हळदीचा माहोल आहे, काय डान्स वगैरे म्हणजे संगीत वगैरे तर शूट होणारच आहे.
हां हां
डान्स वगैरे किती धमाल वगैरे मस्ती केलंय आणि अ, कोणाबरोबर तुझा डान्स झालाय आणि कसा शूट झालाय त्याबद्दल?
डान्स ॲक्च्युली डान्स आता शूट होणार आहे. यांचा कपल आहे.
आहे आहे आहे.
अच्छा. एक I think श्रेयस आणि अ, आराध्या यांचा एक, अनुष्का यांचा एक कपल डान्स शूट होणार आहे आणि श- इशिताचा आणि अ, ब- ब- अक्षयचा ॲक्सिडेंट झालेला असेल तर <laughs> तिथं तो नाचणार नाही.
कारण देवेन फक्त मैं उंगली हिलाऊंगा सिर्फ,
सो नाही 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 एक धमाल अ, एक संगीतचा आता एक म्हणजे अ, एक सी सीन येणार आहे किंवा एक एपिसोड येणार आहे ज्यात धमाल संगीत असेल, सगळ्यांना खूप मजा येईल. आम्ही सगळेच सगळेच डान्स करणार आहोत. So weight and watch.
आज तू दादाकडून आहेस की वहिनीकडून? कारण तू तू आज वहिनीच्याच बाजूला उभा राहिलेला आहे.
हा, आज अ, म्हणजे सीन जेव्हा चालतो तेव्हा दादा बरोबरच असतो, सीन कट झाला तरी दादा बरोबर असतो. आता इंटरव्ह्यू आलाय तर वय
म्हणून तो वहिनी बरोबर आहे की कहीं पे तो पार्टी चेंज कर लेते हैं.
सो असं
सो मी जरी सिरियलमध्ये त्याची वहिनी असले तरी in real life we are brother sisters.
हा.
So हा माझा भाऊ आहे.
हा माझा भाऊ आहे. ये बहुत अलग करते हैं, चीटिंग करते हैं हमारे साथ.
अ, आता ताईचं लग्न आहे, सो तिच्यासाठी काही उखाणा वगैरे तिला सुचवलंयस का?
हम्म.
नाही, मलाच येत नाही, मी तिला काय शिकवेन?
यायचं असतं प्रिपेअर होऊन, ताईचं लग्न आहे. <laughs>
ताईचं लग्न आहे ना, उखाणा ती घेणार आहे, मी थोडी.
सोन्याची सायकल, चांदीचं सेट.
नाही, पण तू करवली तर बनणार आहेस ना?
कर असतात.
करवलीला उखाणे कंपल्सरी असतं.
हा हा ले घे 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 घे.
मी प्रिपेअर करेन. हा, लग्नाच्या दिवशी आपण करूया हे हे हा सेशन लग्नाच्या दिवशी करूयात. आता काही प्रिपेअर नाहीये.
अ, बरं देवेन, दादाचं लग्न आहे, सो यावेळी नवरीकडच्या मुलींना किंवा त्या करवल्या तर येतात, तर नॉर्मली तर त्रास देणं वगैरे तर चालू असतं.
घे. हां, छळायचंय त्यांना.
अच्छा अच्छा, असं
हां, ते करेल ना, <laughs> ते होणारच आहे.
कशा प्रकारे
ते असंही करतो.
हां, कशा प्रकारे म्हणजे आता
कशा प्रकारे?
करवलीचं ऑलरेडी तू प्रेमात आहेस.
हे ऑलरेडी तो ऑलरेडी तो करवलीवर लाईन मारतोय, त्यामुळे त्याला आता बराच चान्स आहे, कारण आता लग्नात सगळ्या समारंभात ती सतत समोर असणार आहे आणि मग इकडून तिकडून बघायला, फ्लर्ट करायला तिच्याशी आणि वेळ घालवायला एकत्र, असा बराच त्याला स्कोप आहे.
हां, तर लाईन मारतोय तिच्या लग्नात थोडं फ्लर्ट करेल.
त्यामुळे तो एक्सायटेड आहे की लगेच पुढच्या लग्नाचं प्लॅनिंग कसं करता येईल याच्या या विचारात तो आहे.
एक्सायटेड आहे.
आहेच तो, शोधतोच आहे मेहंदीत नाव की कुठे लिहिलंय अक्षय, असं शोधतोय तो.
कुठे लिहिलंय. सो प्रयत्न चाललेत आता, ते <laughs> दिसतीलच तुम्हाला एपिसोडमध्ये.
होतील सक्सेस, होतील.
<laughs> स्क्रीन प्ले मध्ये दिसतील.
हो,
सो अशा प्रकारे आमची धमाल मस्ती सुरू असणार आहे. ऑफसेट ती सुरू असतेच, <laughs> पण ऑनसेटही सुरू असणार आहे, म्हणजे मालिकेतही तुम्हाला बघायला मिळणार आहे ही सगळी मजा मस्ती. त्यामुळे एकही भाग मिस करू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवत राहा. Thank you so much.
thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank you.